दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ॲडमिशन फुल झालं कुणाचं बाळा ॲडमिशन केलं जर माझी प्रोसेस आहे जयंत पाटील बोलले सिटी सेलचे जयंत पाटील माहिती का काय शिक्षण का। का काल काय बरीचं नाही का काल बरीचं होतं का ना काल बघितलं आहे की नाही इथं रिपोर्टर्स आहे रिपोर्टर माझ्या डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं असा कि सीएटी से सेल ची चूक आहे सीएटी सेल डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली

हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल म्हणून कॉलेज कडे कॉलेज मध्ये सीईटी सेल आहे सीईटी सेल मध्ये ऑथेशन कॉलेजकडे कडे यांच्या दोन्ही मुळे जो समाज इथं येतोय ज्यांना कॉलेज करायचंय तो अजून किरड्यावरती पडला फक्त त्यांच्या चुत्या पानामुळे

फोन करायचा इथं माझ्या जर डॉक्युमेंटमध्ये मध्ये चूक असाल यांनी आक्षेप घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेज घ्यायचा आणि मला लेखी द्यायचं लेखी बरी मला सांगून लेखी द्या

विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम लाईफ चा जे सांगितलं सीएटी सेलकडून मेल पाहिजे मी आणला नाही कोणावरती नाही बोलला इथे सांगा मी कुणाला इथं बांधील नाही कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेल चा मेल मी आणून दिला म्हटलं आम्ही विचार करतो विचार करायला हा माणूस नाही तर सगळे ऍडमिशन ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार करून लिहून द्या नोटपॅड असतात ना कॉलेजचं नोटपॅड आहे ना

माहिती ना दादा तुला हाडामासाची मासाची चळवळीची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना रक्ताने भरलेला असतील याला अंगावरती जाणं म्हणतात माझ्या मध्ये मा पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी सत्या सत्या चळवळ झाली लोक आत्महत्या करतात रे तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन आणि चार चार लाख रुपये द्यायला माझा बाप मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला सांग लेखी द्यायला मी माझा वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोलला तुम्ही दाखवलं अंगावर काय असत कोणते शब्द नाही फोन करतात तुझा नंबर इथं लागलाय एक तासात ये

भारताचं एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळखात सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर <laughs> ते मला सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेल चा त्यांना तो सुद्धा दिला हा मा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासानंतर मी आले की यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास त्यावर मी का आले माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन हेच मी तिथं नमूद केलं मला आधी होतं सेकंड इयर थर्ड इयरचे जे कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सी सी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी गेल्यासारखं विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ करणारा पोराला तुम्ही वंशावर बसून दादा कोण होता परदादा कोण होता सगळं तुम्ही करताय बरोबर की नाही मग तुम्ही काय म्हटले सीएटी कडून मला मेल आला मी तु आणलं

कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथे टाकला म्हणजे सीएटीसी व्हेरीफाय करेल बरोबर जर सीएटी से लक्षात घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता हेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉल पासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या लय ओळखी आहेत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ना ऐका ना, ना मी काल स्टुडंटच्या हेस नाही आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅनफुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल्स आर नॉट टॉकिंग पण कसं असतं जर तुम्ही अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करील त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्ध रात्रीला सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्या ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथं नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही